Fadnavis साहेब, स्पेशली तुम्हाला आता जे टार्गेट केलं जात आहे ते दोन घटनांमुळे, एक तर बदलापूरची घटना आहे आणि दुसरी ती पुतळ्याची घटना आहे. पण जेव्हा पुतळा पडला तेव्हा तुमचं वक्तव्य जे आलं होतं ते आलं होतं की नौदलाचा पुतळा होता. पण हे असं नाही का की तुम्ही जबाबदारी टाळण्याचा प्रयत्न आहे की तो आमचा पुतळा नव्हता, तो नौदलाचा पुतळा होता?
पहिल्यांदा तर माझं पूर्ण स्टेटमेंट आपण ऐकलं तर आपल्या लक्षात येईल की मी कुठे जबाबदारी टाळली नाही. मुळामध्ये प्रश्न काय होता, तो प्रश्न असा होता की PWDने भ्रष्टाचार केल्यामुळे पुतळा पडला. त्याच्यावर मी उत्तर दिलं की हा PWDने तयार केलेला पुतळा नाही, हा नौदलाने तयार केलेला पुतळा आहे. तथापि मी पुढे सांगितलं की नौदलाचं इंटेन्शनही चुकीचं असू शकत नाही आणि हे एकमेकावर टाळण्याचा प्रश्न नाही आहे. पुतळा पडला ही अतिशय गंभीर गोष्ट आहे, त्याच्यामुळे ही दुःखदायी अशा प्रकारची घटना असल्यामुळे याच्या मुळाशी जावं लागेल, त्याच्यात कुठल्या चुका झाल्या त्या चुकाही सुधाराव्या लागतील आणि दुसरीकडे महाराजांचा तसाच भव्य पुतळा देखील त्या ठिकाणी तयार करावा लागेल. त्यामुळे कुठेही मी हात झटकण्याचं काम नाही केलं. किंबहुना आम्ही सगळ्यांनी तर पंतप्रधानांनी माफी मागितली, मुख्यमंत्र्यांनी मागितली, अजितदादांनी मागितली, मी पण स्वतः त्या संदर्भात माफी मागितली, महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितली, शिवप्रेमींची माफी मी पण मागितली, आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी माफी मागितली. त्यामुळे इथे कुठेही जबाबदारी आम्ही झटकली नाही. हे खरंच आहे की ही घटना लाजीरवाणीच आहे. अशा प्रकारे पुतळा त्या ठिकाणी कोसळणं, आता तो नेव्हीनी बांधला असेल, आम्ही बांधला असेल, कोणी बांधला असेल, सगळ्यांची जबाबदारी. आणि म्हणून आम्ही नेव्हीसोबत बैठक घेतली आणि त्यांना हे सांगितलं की आता आम्हाला परवानगी द्या, तुमच्या सगळ्या मान्यता घेऊ, पण भव्य पुतळा हा चांगल्या क्वालिटीचा आणि भव्य. त्यामुळे मला असं वाटतं की यात कुठेही आम्ही हात झटकलेला नाहीये.
नाही, पण असं वाटत नाही की नेत्यांची जी वक्तव्य आली ते कुठेतरी एक अशी वक्तव्य आली की महाराजांची इच्छा होती, केसरकर बोलले, त्यानंतर हवेनं पडला, कोणी बोलले नैसर्गिक, म्हणजे कुठेतरी हाताळताना हे तुम्हाला वाटतं चूक झाली हे प्रकरण हाताळताना?
नाही, मला असं वाटतं की अशा वेळी वक्तव्य अधिक संवेदनशील केली पाहिजे, कारण शेवटी बघा, Chhatrapati Shivaji Maharaj हे मराठी माणसाचं, महाराष्ट्राचं आणि तमाम हिंदू समाजाचं आराध्य दैवत आहे. आणि ज्यावेळी आपल्या दैवताची मूर्ती त्या ठिकाणी भंगते किंवा त्याचं भंजन होतं, त्यावेळी आपल्याला जेवढं दुःख होतं तेवढंच दुःख महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या तमाम शिवप्रेमींना महाराजांची मूर्ती खाली आल्यामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे. फक्त यातला एक विषय एवढाच आहे की ज्या प्रकारे याच्यावर राजकारण केलं गेलं. आता पहिल्यांदा तर मला सांगा की आपल्या दैवताचे मूर्तीचं भंजन झाल्यानंतर आपण त्याचे फोटो व्हायरल करणार आहोत, तुटलेले पडलेले, पण राजकीय फायद्याकरता त्याचे फोटो व्हायरल करण्यात आले, त्याच्यावर ज्या प्रकारचं राजकारण करण्यात आलं. मला असं वाटतं की म्हणजे मी अनेक वेळा विरोधी पक्षाकडे ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस त्यांना दुःख किती झालं आणि राजकीय अपॉर्च्युनिटी किती दिसली, या दोघांचा जर आपण मेळ घातला तर त्यांचं वागणं असं आहे की त्यांनी राजकीय अपॉर्च्युनिटी याच्यात शोधण्याचा प्रयत्न केला. काही गोष्टी अशा असतात की ज्यात राजकीय अपॉर्च्युनिटी शोधायची नसते. टीका करा ना आमच्यावर, केलीच पाहिजे. शेवटी तो पुतळा जर आमच्या काळात तयार झालेला आहे तर आमच्यावर टीका झालीच पाहिजे, पण राजकीय अपॉर्च्युनिटी शोधणे आणि त्याच्यामध्ये राजकारण करणे चुकीचं आहे.
म्हणजे तुम्ही बोलता की राजकोटमध्ये आदित्य ठाकरे गेले आणि मविआचे लोक गेले, ती चूक झाली.
मी त्याच्याबद्दल म्हणतच नाही आहे.
हा,
ओव्हरऑल त्यांचं जे कंडक्ट या विषयात राहिलेलं आहे ते कंडक्ट जे आहे हे पूर्णपणे पॉलिटिकल आहे.
नाही, पण तिथे तर राणेंनी ज्या प्रकारे वक्तव्य केली, ज्या त्यांचा विरोध केला, त्याचंही समर्थन आहे.
मी त्या संदर्भात आधीच सांगितलेलं आहे की अशा वेळी सगळ्यांनी सेन्सिटिव्हली वागलं पाहिजे. त्यामुळे मी कुठेही त्याचं समर्थन केलेलं नाही, पब्लिकली देखील समर्थन केलेलं नाही. पण यासोबत मला असं वाटतं की ज्या प्रकारे त्यांनी जोडा मारो आंदोलन शोभतंय, कोण मारतायत जोडे, इतके
तुम्ही खेटर मारत तुमचंही आंदोलन झालं.
नाही इतके मोठे नेते हे त्या ठिकाणी ज्या प्रकारे हातात चप्पल घेऊन आणि हे करतायत, आम्हाला काय फरक पडणार आहे? त्यांनी जनता त्यांना दाखवेल त्यांची जागा, पण शोभत नाही हो अशा प्रकारचं इतकं खालचं आंदोलन करणं.
आम्ही त्यात बघितलं की उद्धव ठाकरे शिंदेंना जोडे मारत होते.
<laughs> आता कोणी कोणाला मारले याचं मी पण व्हिज्युअल बघतो.